विदर्भासाठी सिंचनाच्या दृष्टीनं वरदान ठरू शकणाऱ्या राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी वैनगंगा-नळगंगा नदीजोड प्रकल्पाला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. विदर्भातल्या आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये या प्रकल्पामुळे सिंचनाची सोय होणार आहे. तिथल्या शेतीचा चेहरामोहरा बदलणार आहे. या नदीजोड प्रकल्पामुळे सुमारे पावणेचार लाख हेक्टर क्षेत्राचं सिंचन होण्याची अपेक्षा आहे. काही दिवसांपूर्वीच राज्यपालांनी या प्रकल्पाला मंजुरी दिली होती. अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे आणि सुमारे सहा जिल्ह्यातून जाणाऱ्या या प्रकल्पाचा लाभ विदर्भातल्या पंधरा तालुक्यांना मिळणार आहे. प्रकल्प बाधितांना आता सदनिका देण्याचा निर्णयही आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. तसंच अल्पसंख्याक संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या स्थापनेलाही मंजुरी देण्यात आली. आदिवासी भागातल्या प्राथमिक शिक्षकांना शिक्षण पात्रता उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षांची मुदतवाढही आज देण्यात आली. अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी अधिनियमामध्ये सुधारणा करायचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. विनापरवानगी झाड तोडल्यास पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठवण्याचा निर्णयही आज घेण्यात आला. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरणालाही मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या धोरणातून येत्या पाच वर्षामध्ये तीस हजार कोटी रुपयांचं उत्पन्न मिळणार आहे.